महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींना सरकारकडून mobile gift मिळणार. अर्ज कसा भरायचा जाणून घ्या सगळी प्रोसेस. महाराष्ट्रातल्या जवळजवळ 3.5 कोटी लाडक्या बहिणींसाठी सरकारने आणली मोठी योजना. गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सरकार वेगवेगळ्या योजना आणत आहे. त्यातीलच विधानसभेच्या वेळेस गेल्या जुलै महिन्यामध्ये पारित केलेली योजना लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्धीच्या झोतावरती आली. कधी नव्हे एवढे फडणवीस यांचे 232 आमदार आले आणि महाराष्ट्रामध्ये त्यांची सत्ता आली. लाडक्या बहिणीने त्यांना 100% मतदान केल्यामुळे एवढं मोठं भरघोस यश आल्याचं फडणवीस यांनी देखील मान्य केलं होतं. त्यानंतर आता सरकार लाडक्या बहिणींसाठी वेगवेगळे निर्णय घ्यायला तयार आहे. लाडक्या बहिणींनी आता नेमकं काय करायचंय? महाराष्ट्रातल्या जवळजवळ 76 लाख लाडक्या बहिणींचे अर्ज आता बाद केले जात आहेत. तेव्हा आपले अर्ज बाद होऊ नयेत यासाठी देखील आपल्याला दोन मोठ्या गोष्टी करायच्या, दोन कागदपत्र जवळ ठेवायचे आहेत, ते देखील आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. परंतु सुरुवातीला तुम्हाला मोबाईल मिळवण्यासाठी कोणकोणती कोणकोणती प्रक्रिया करावी लागेल किंवा तुम्हाला काय करावं लागेल, कुठे अर्ज भरावा लागेल, कोणती दोन महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे ठेवावं लागतील याचा आपण आढावा घेणार आहोत. महाराष्ट्र सरकारने आता गेल्याच महिन्यामध्ये सध्या एक मोठी घोषणा केली होती की लाडक्या बहिणींना आता आम्ही 2100 रुपये जाहीर करू. तर त्यांनी जाहीर केल्यानंतर आता दिवाळीपासूनच हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ते पैसे येतील. मात्र दिवाळीलाच हा मोठा गिफ्ट, मोबाईलचा गिफ्ट सध्या महिलांना दिला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्र सरकार या निवडणुकीच्या अगोदर म्हणजे होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर मोठा निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये आहे. महिलांसाठी हा मोठा निर्णय सरकार घेऊ शकते, कारण की येणाऱ्या निवडणुका कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकायच्या आहेत. त्यासाठी महिलांची नावं कमी न करता महिलांना वेगवेगळ्या योजना आणणं हा सरकारचा मोठा हेतू असल्याचं सध्या सरकारने वारंवार सांगितलेलं आहे. त्यामुळे सरकारने याच गोष्टीचा इरादा दावत आता महिलांच्या खात्यावरती पैसे तर द्यायचेच, परंतु त्याबरोबर महिलांना आता मोबाईल देखील गिफ्ट द्यायचा अशी बातमी सध्या प्रसार माध्यमावरती, सोशल मीडियावरती प्रचंड स्वरूपामध्ये व्हायरल होत आहे. त्यामुळे नेमकं काय करायचं, तुम्हाला कुठे अर्ज भरायचा आहे, तर त्याच्या अगोदर आपण जाणून घेऊया की तुम्हाला लाडक्या बहिणींचा हप्ता तुमचा बंद होऊ नये यासाठी तुम्हाला काय करावं लागेल. कारण की महाराष्ट्रामधल्या जवळजवळ गेल्या काही दिवसांमध्ये बहुतांश महिलांची खाती बंद पडलेत, काही महिलांच्या खात्यावरती पैसे येत नाहीत. नवीन महिलांची तर नोंदणी आता बंदच केली आहे सरकारने. तेव्हा तुमचे एकदा जर खाते बंद झाले तर तुम्हाला मात्र पुन्हा पैसे येणार नाहीत ही सरकारने ठरवलेलं आहे. तेव्हा तुमचं खातं कोणत्याही स्थितीमध्ये बंद झालं, तुम्हाला यायचे पैसे बंद झाले तर तुमचे पैसे चालू कोणीही करून देणार नाहीत, कारण की सरकारला तेवढंच पैसे ओझं कमी होईल. त्यामुळे तुम्हाला सुरुवातीला काय करायचं, तुम्हाला जर तुमचे पैसे वेळेवरती येऊन द्यायचे असतील तर तुम्ही सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या खात्याची ई KYC करून ठेवायची आहे.
ती KYC करून घेतल्यानंतर तुम्हाला महत्त्वाची बातमी येईल की तुमच्या दर महिन्याला तुमच्या खात्यावरती पैसे येत राहतील. जर ई KYC थकली गेली तर तुमचे पुढचे येणारे पैसे देखील कायमचे बंद होऊ शकतात. सरकारला फक्त कारण पाहिजे की तुमचं कारण जर वेगळं एखादं वेगळं कारण असेल तरी देखील सरकार तुमचे पैसे पाठवणार नाही. मग तेव्हा जर पैसे एका महिन्याचे बंद झाले तर पुढचे येणारे सगळ्या महिन्याचे सरकार पैसे बंद करू शकतं. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या का बँक खात्याला तुमचं आधार सीडिंग पाहिजे. बहुतांश महिलांचे आता आधार सीडिंग पण काय कायचे पहिले आधार सीडिंग होते, परंतु आता आधार सीडिंग नाहीत. काही महिलांचे आधार सीडिंग बंद झाले आहेत, काही महिलांचं आधार सीडिंग चालू आहे. त्यामुळे काही महिलांना पैसे येत नाहीत दर महिन्याला. जरी महिन्याला पैसे येत असते तरी काही दिवसानंतर आधार सीडिंग जर बंद झालं, आधार सीडिंग म्हणजे काय नेमकं, तुमचं आमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक झालं पाहिजे. म्हणजे तुमच्या आधार नंबरवरती सरकारने पैसे पाठवले की थेट तुमच्या खात्यावरती पैसे ते येतात. तेव्हा सरकारने या गोष्टी केल्या, तेव्हा या गोष्टीचा पुरेपूर तुम्हाला फायदा घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मोबाईल देखील गिफ्ट मिळणार. दिवाळी फक्त 1.5 महिन्यावर दिवाळी बाकी आहे, दिवाळीला तुम्हाला मोठा गिफ्ट मिळणार आहे. तेव्हा तो गिफ्ट मिळण्याच्या अगोदर तुम्हाला या गोष्टींची पूर्तता करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला अगोदर काय करावं लागेल, तुमच्या खात्याशी तुमच्या आधार कार्डशी तुमचा मोबाईल नंबर लिंक झाल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करून तुमच्या घरामध्ये बालवाडीताई अंगणवाडीताई आल्यानंतर तुम्ही तुमच्याकडे कोणत्याही प्रकारच्या वस्तू नाहीत, फोर व्हीलर गाडी नाही, चार चाकी गाडी नाही, कोणत्याही प्रकारचे हे त्यांना सांगायचे. तेव्हा त्यांनी त्या अर्जामध्ये काय लिहिलंय हे तुम्ही स्वतः बघायचे. हे सगळं बघितल्यानंतर तुम्हाला मात्र तुमची योजना कोणीही बंद करू शकणार नाही. जर अंगणवाडी ताईने जर तुमच्या योजनेमध्ये कोणता फेरफार केला तुमच्या अर्जामध्ये तर तुमची देखील योजना बंद होऊ शकते. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची बाब म्हणजे दिवाळी एक एक 2 ते 3 महिन्यावरती येऊन पोहोचले असताना आता सध्या प्रसार माध्यमावरती सोशल मीडियावरती एक मोठा मेसेज पूर्ण व्हायरल होतोय. तेव्हा लाडक्या बहिणींसाठी मोबाईल मिळणार, मोबाईल मिळणार, तर तो मोबाईल कोणत्या कंपनीचा मिळणार, कसं किती किती रुपयाचा मिळणार मोबाईल, तो अँड्रॉइड मोबाईल मिळणार का साधा मोबाईल मिळणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तर सध्या आपण बघणारच आहोत. तेव्हा लाडक्या बहिणींना प्रश्न पडला असेल की मोबाईल 10,000 असेल की 15,000 असेल की 5,000 की 10,000चा, अशा 5-10 हजाराचा मोबाईलसाठी सरकार किती एवढा खर्च का करतोय? कारण सरकारला माहिती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला जर मतं हवे असतील तर आपल्याला मोबाईल वाटणं खूप गरजेचं आहे. तेव्हा लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी, लाडक्या बहिणींची मतं आपल्याला मिळण्यासाठी सरकार कोणत्याही प्रकारे त्यांना खुश करू शकतं. तेव्हा त्यांना मतदान त्यांचं मिळावं यासाठी त्यांना मोबाईल देखील सरकार गिफ्ट देण्याच्या तयारीमध्ये असल्याने महाराष्ट्र सरकारचा हा मोठा ऐतिहासिक निर्णय असेल. मात्र गिफ्ट मोबाईल कसा द्यायचा, त्यासाठी तुम्हाला एक अर्ज करावा लागेल. तो अर्ज केल्यानंतर तुम्हाला त्या अर्जामध्ये तुमच्या अर्जाची छाननी होईल. अर्जांची छाननी झाल्याच्या नंतर ज्या महिलांना मोबाईल नाहीये, ज्या महिलांच्या हातावरती मोबाईल नाही किंवा त्यांना आतापर्यंत त्यांनी कोणत्याही प्रकारचा मोबाईल वापरला नाही, फक्त अशाच महिलांना मोबाईल मिळणार असल्याची बातमी कळते. परंतु तुम्ही अर्ज भरतानाच तिथे क्लिक करायचं की आम्हाला तुमच्याकडे कोणताही मोबाईल नंबर नाही किंवा नंबर द्यायचा नाही. अशा प्रकारच्या गोष्टी आपण इथे करायच्या, जेणेकरून तुम्हाला तुमचा मोबाईल तुमच्या हातामध्ये मिळेल. म्हणजे महाराष्ट्र सरकार वेगवेगळ्या योजना फक्त लाडक्या बहिणींसाठी आणते. लाडक्या बहिणींना ही योजना आणून सरकार त्याचा फायदा देखील घेणार आहे. तेव्हा आपले अर्ज लवकरच सुरू होतील. तेव्हा दिवाळीच्या अगोदर अर्ज सुरू होतील. अर्ज भरून घ्या.
अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे मोबाईल नक्कीच येऊन राहील. पण सरकार आता कधीपर्यंत या योजना पूर्तता करते हे आपल्याला येणारा काळ सांगेल. मात्र महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींसाठी सरकारने आणलेली ही योजना खूप मोठी आकर्षक मानली जात आहे. महाराष्ट्र सरकारचे मानावे तेवढे अभिनंदन, आभार तेवढे कमी आहेत. तेव्हा लाडक्या बहिणींनी सरकारचं अभिनंदन करण्यासाठी खाली कमेंटमध्ये एक पोस्ट लिहा, सरकारचे मनपूर्वक अभिनंदन. तेव्हा सरकारपर्यंत मेसेज नक्की जाईल.